तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता अर्जुन खऱ्या तन्वी पर्यंत पोहोचलेला असतो. सुभेदारांच्या घरात गणपती येणार म्हणूनच घरामध्ये साफसफाई सुरू असते. त्याच वेळी मित्रांनो, कल्पना प्रियाचे रूम साफ करत असते आणि तिच्या कपाटातलं गाठोडं ती आता बाहेर काढून ठेवते आणि नकळतच ते गाठोडं आता अर्जुनच्या हाती लागतं आणि अर्जुनला सगळे पुरावे मिळतात. मित्रांनो, तर आता त्या गाठोड्यामध्ये खऱ्या तन्वीचे सगळे पुरावे असतात. तिच्या फ्रॉक पासून तर ते लॉकेटही त्याच्यामध्ये असतं. अर्जुन आता अश्विनला माहित न पडता ते गाठोडं आश्रमात घेऊन येतो आणि कुसुमताईला दाखवतो. तर कुसुमताई म्हणते की या गोष्टी प्रियाच्या नाही तर सायलीच्या आहेत. त्याचबरोबर आता सायलीचा लहानपणीचा फोटोही अर्जुनला मिळतो आणि तो लगेच ओळखतो की ही तर माझी तन्वी आहे. आणि तेव्हा जाऊन त्याला कळते की प्रिया म्हणजे सगळं नाटक करत होती आणि खरी तन्वी नाहीये. तर महत्वाचं म्हणजे अर्जुनला सायलीला आठवून द्यायचं असतं की ती तीच खरी तन्वी आहे आणि तर तो मुद्दाम आता सायलीसोबत त्या भूतकाळाच्या गोष्टी बोलू लागतो, जेणेकरून सायलीला तिचा भूतकाळ आठवेल. तर मित्रांनो, एवढंच नाही तर अर्जुन आता तन्वी आणि प्रतिमाचा फोटोही फ्रेम करून सायलीला देतो. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.